छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या शाळेत 2023 आणि 24मध्ये आयुक्त तथा प्रशासक जे श्रीकांत यांच्या संकल्पनेतून स्मार्ट स्कूल टू बेस्ट स्कूल या प्रकल्पांतर्गत विविध उपक्रम राबवले गेले आणि यामुळे महानगरपालिका शाळेंचा इयत्ता 10वीचा निकाल 5% वाढला गेला आहे. आणि यामुळे महानगरपालिकेच्या सर्व शाळा स्मार्ट असल्यामुळे पालकांचा ओढा महानगरपालिका शाळांमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी वाढलेला दिसून आला. शाळेच्या पहिल्याच दिवशी महानगरपालिकेच्या नारेगाव मराठी आणि उर्दू शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये 4-4 तुकड्यांचे प्रवेश फुल झाले आहेत. मराठी माध्यममध्ये 139 तर उर्दू माध्यममध्ये 130 विद्यार्थ्यांचे ॲडमिशन इयत्ता पहिलीमध्ये झालेले दिसून आले. अजून देखील पालक शाळेत प्रवेशासाठी मागणी करत आहे. महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांच्या दृष्टिकोन महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना सर्व सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, त्याचबरोबर गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळाले पाहिजे म्हणून आज शाळेच्या पहिल्या दिवशी महानगरपालिकेच्या 56 शाळेमध्ये 56 पालक अधिकारी प्रवेश उत्सव साजरा करण्यासाठी नियुक्त केले होते. स्वतः आयुक्त महानगरपालिकेच्या नारेगाव आणि किराडपुरा नंबर 1 या शाळेमध्ये उपस्थित होते. तेथे त्यांनी पालकांना मार्गदर्शन करताना म्हणाले की आपल्या मुला-मुलींना आपण दररोज शाळेत पाठवावे. माझे शिक्षक विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहेत. विद्यार्थ्यांनी प्रथमतः शाळेत खेळायला यावे. आम्ही प्रत्येक शाळेत यावर्षी पहिला तास हा खेळण्याचा ठेवला आहे आणि खेळाच्या माध्यमातून शिक्षण घ्यावे हा हेतू असल्यामुळे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढताना दिसत आहे आणि त्याचाच परिणाम विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी झालेली गर्दी दिसून येत आहे.